श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी काशी विश्वेश्वर मंदिर येणेरे येथे भाविकांनी गर्दी केली. शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे भाविकांनी मंदिरात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी येणाऱ्या भाविकांनी अतिशय मनोभावाने काशी विश्वेश्वर मंदिरात शिवलिंगाचे दर्शन घेऊन प्रसादाचा आस्वाद घेतलाय. शेवटच्या श्रावणी सोमवार येणेरे गावातील ग्रामस्थांनी सर्व भाविकांना साबुदाणा वडा, राजगिऱ्याचे लाडू आणि मसाला दुधाचे आयोजन केले. सर्व भाविकांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला. येणेरे विठ्ठलवाडी परिसरातील महिलांनी आणि पुरुषांनी अतिशय आनंदाने सहभाग घेऊन प्रसाद बनवण्यासाठी बहुमोलाचे योगदान दिले. या सर्व कार्यक्रमासाठी शिवशक्ती मित्रमंडळ येणेरे यांच्या बहुमोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे महिला वर्गाने सुद्धा अतिशय मनोभावनेने या धार्मिक कार्यांमध्ये सहभाग नोंदवलाय.
या ठिकाणी श्रावणी सोमवार या ठिकाणी प्रत्येक पहिल्या सोमवारपासून तर आजच्या पाचव्या सोमवारपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं आणि सर्व मंडळांच्या सहकार्यानं आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी प्रत्येक वर्षी आम्ही श्रावणी सोमवार या ठिकाणी फराळाचं वाटप केलं जातं. या ठिकाणी बहु बहुमोल असं जे अन्न अन्नदातृत्व दा दानशूर व्यक्तिमत्व आहेत, गावातील सर्व दानशूर व्यक्तिमत्वांनी या ठिकाणी प्रत्येक वर्षी या मंदिराला बहुमोल असं सहकार्य करून या सहकार्यातून या ठिकाणी प्रत्येक श्रावणी सोमवार या ठिकाणी प्रसादाचं वाटप केलं जातं. यामध्ये सर्व मंडळातील कार्यकर्ते, काही महिला भगिनी असतील, यांनी या ठिकाणी रात्री दोन ते तीन वाजेपासून तर पहाटे सात सात वाजेपर्यंत या ठिकाणी संपूर्ण नियोजन केलेलं असतं. यामध्ये मंडळाचे सर्व सहकारी, शिवशक्ती मित्र मंडळ या ठिकाणी बहुमोल असं सहकार्य करून या कार्यक्रमासाठी
की आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं या येणेरे गावामध्ये काशी विश्वेश्वर भव्य असं मंदिर आहे. तर या मंदिराला जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षे झालेले आहे. या ठिकाणी श्रावणी सोमवार पहिल्या श्रावण श्रावणी सोमवारपासून तर शेवटच्या श्रावणी सोमवारपर्यंत या ठिकाणी फराळाचं वाटप केलं जातं सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं. त्याचप्रमाणे शिवशक्ती मित्र मंडळ या ठिकाणी बहुमोल असं सहकार्य लाभलेलं असतं. त्याचप्रमाणे महिला मंडळ या ठिकाणी दोन ते तीन वाजता रात्री या ठिकाणी प्रसादाचं नियोजन करण्यासाठी सर्व स्थानिक महिला भगिनी, त्याचप्रमाणे मंडळातील कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी प्रत्येक वर्षी आपल्याला श्रावणी सोमवार या ठिकाणी फराळाचं वाटप केलं जातं. सर्वांचं बहुमोल असं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं असतं आणि या सहकार्यामध्ये गावातील दानशूर व्यक्तिमत्व स्वइच्छेने आम्ही कोणाकडे या ठिकाणी एक पैसा मागत नाहीये, पण जे भाविक या ठिकाणी येतात आणि या भाविकांच्या दातृत्वानं आज या ठिकाणी प्रत्येक वर्षी आपल्याला एवढा मोठा महाप्रसाद ठेवला जातो आणि या प्रसादासाठी सर्वांचं योगदान असतं. असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि मंडळाच्या वतीनं आपल्या सर्व ग्रामस्थांचं भरपूर आभार मानतो. असं सहकार्य आपण दरवर्षी या ठिकाणी द्याल असे मी काशीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आपणा सर्वांचं बहुमोल असं सहकार्य लाभल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो.
श्रावणी सोमवारचा आजचा शेवटचा दिवस. त्याचप्रमाणे इथले स्थानिक स्थानिक मंडळी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ सर्वांनीच प्रत्येक सोमवारी सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्वांचा मंडळाच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने आभारी आहे.
ठिकाणी आज या श्रावणी सोमवार निमित्त काशीश्वर तरुण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादामध्ये शिवशक्ती तरुण मंडळ असेल, शिवशक्ती महिला मंडळ असेल, गावातील दानशूर व्यक्ती असतील, स्थानिक आमच्या मंडळाचे कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे विठ्ठलवाडी असतील, परिसरातील सर्व लोक या ठिकाणी या निमित्तानं देवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येतात आणि त्या निमित्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं देवा देवाची सेवा करण्याचा सगळ्यांना अवसर मिळतो. या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो की जेणेकरून धार्मिक भावना लोकांमध्ये वाढावी व या परमेश्वराचं सगळ्यांनी गुणगान करावं या हेतूने प्रेरित होऊन मंडळातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला जातो. आमचे तरुण युवक मंडळ असेल, आपण पाहत आहात या ठिकाणी अगदी पहाटे चार पासून सर्व महिला मंडळ असेल, पहाटे चार पासून या ठिकाणी नगरपालिकेचे काम करतात. या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन करत असताना सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आर्थिक प्रकारे मदत केलेली आहे. त्या सर्व मदत करणाऱ्या दानशूर व्यक्तींचं यामध्ये तुमचं गव्हर्नमेंट असेल, शिवशक्ती मंडळ असेल, दत्तगुरु सेवा मंडळ असेल, विठ्ठल रुक्माई सेवा मंडळ असेल, सावता महाराज मंदिर असेल, या सर्व मंदिरातील सर्व देव गावातील सर्व विभागातील कार्यकर्त्यांचं मोठं योगदान या ठिकाणी या मंडळास लाभलेलं आहे. असाच या ठिकाणी जर आपण पुढाकार घेतला तर या परमेश्वराच्या नावाचा गावगाव आपला निश्चितच या परिसरात होईल. आपण या ठिकाणी पाहत आहात की सकाळपासून या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात लोकांची रांग आलेली आहे. असंच सहकार्य यापुढे आपण ठेवावं अशी मी विश्वचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज श्रावणी सोमवार, या श्रावणामधला हा पाचवा सोमवार आणि दर श्रावणी सोमवारी काशी विश्वेश्वर मंदिर येणेरे या ठिकाणी प्रत्येक सोमवारी आणि या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसाद ठेवला जातो आणि दर श्रावणी सोमवारला वेगवेगळा प्रसाद या ठिकाणी मंडळाच्या वतीनं ठेवला जातो. प्रथमतः येणेरे ग्रामस्थांच्या वतीनं काशी विश्वेश्वर मंडळाचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, कारण खूप चांगला उपक्रम दरवर्षी या ठिकाणी राबवत असतात आणि जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील येणेरे काशी विश्वेश्वराचं मंदिर सर्वात मोठं मंदिर आणि येणाऱ्या भाविकांची सुद्धा संख्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात असते आणि मंडळाने राबवलेल्या या चांगल्या उपक्रमास मी येणेरे गावचा सरपंच म्हणून या उपक्रमास हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, येणेरे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.